ठाण्यातील गांधीनगर येथील गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या नवजीवन प्राथमिक विद्या मंदिराच्या पिकनिकसाठी प्रभागातील माजी नगरसेविका स्नेहाताई आमरे आणि रमेश आमरे अवघ्या एका आवाहनावर धावून आले. मुलांच्या आनंदासाठी आणि त्यांच्या अविस्मरणीय दिवसासाठी त्यांनी प्रभागात असणाऱ्या टिकुजिनीवाडी या अम्युजमेंट पार्क व वॉटर पार्कमध्ये अत्यंत स्वस्त दरात पिकनिकचे उत्कृष्ट आयोजन करून दिले. आमरे दाम्पत्य सकाळी 8 वाजताच मुलांच्या भेटीसाठी पोहोचले. पिकनिकच्या उत्साहाने मुलांना तर रात्रभर झोपच लागली नव्हती. उद्या सकाळी पिकनिकला जायचं या आनंदात त्यांनी पहाटे उठून धावपळीत तयारी केली. कपडे ठेवणे, पाण्याच्या बाटल्या भरून ठेवणे, मित्रमैत्रिणींना फोन करून तयारीची खात्री करणे, या सगळ्या उत्साहात मुलांच्या चेहऱ्यावरची चमक पाहण्यासारखी होती. आमरे दाम्पत्यांनी मुलांशी मनमोकळा संवाद साधत त्यांच्या या आनंदात आणखीन भर घातली आणि पिकनिकच्या दिवसाची सुरुवातच अविस्मरणीय करून दिली. पिकनिकला शुभेच्छा देताना श्री रमेश आमरे व स्नेहाताई आमरे म्हणाल्या, प्राथमिक
नवजीवन संस्थे प्राथमिक विद्या मंदिर
आहे आहे त्यांचं आहे.
मी तुम्हाला शुभेच्छा देतो की लहान मुलांना तुम्ही खूप चांगला उपक्रम करताय. लहान मुलांना एक घरात ना ते पिकनिक म्हटली की रात्रभर मुलं झोपत नाहीत आणि त्यांचा एक आनंद हा गगनाला मावणारा असतो.
Thank you,
म्हणून तुम्हाला या शाळेला माझ्यातर्फे आणि आमच्या पक्षातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you ma'am.
आणि बोलायला गेले तर त्यांचा आनंद आपल्याला बघायला मिळतो, कारण की रात्रभर झोपत नाही.
तुम्ही पण थोडं बोल.
आपल्यावरती कशी आपल्याला लहानपण बघायला भेटत त्यांच्यामध्ये, म्हणून त्यांची पिकनिक. आणि मला तर वाटत नाही रात्रभर झोपले असतील ते. त्यांना एक हे असतं की आपल्याला सकाळी जायचं आहे पिकनिकला, एक उत्साह त्यांचा आणि त्यांच्यामध्ये जो आनंद बघायला मिळतो तो खरोखरच आनंद असतो.
उत्साह
आणि गंमत म्हणजे ह्या पिकनिकसाठी एकाही मुलाकडनं एकही नया पैसा घेतलेला नाही. सगळं हे वर्षानुवर्ष 30 वर्ष आपण हे सगळं करतोय.
छान, शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा,
आणि मी आजच आमंत्रण देतो की काशीनाथ घाणेकरला आपला 9 तारखेला, 9 ना, 9 जानेवारीला आपण काशीनाथ घाणेकरमध्ये मोठा कार्यक्रम करतोय. तुम्ही दोघं आजपासूनच आमंत्रित आहात.
धन्यवाद, thank you.
Thank you, thank you sir, thank you. Tikujiniwadi या ठिकाणी पोचताच विद्यार्थ्यांची गरमागरम नाश्त्याने पिकनिकची सुरुवात झाली. अम्युजमेंट पार्कमध्ये पोचताच विद्यार्थ्यांच्या आनंदाला तर अक्षरशः उधाण आले. झोपाळे, रोलर, राईड्स, फिरत्या घोड्यांसह विविध रोमांचक खेळांचा मनसोक्त आनंद लुटला. प्रत्येक राईडसह कानात घुमणारी मुलांची आनंदाची हसू आणि उत्साह पार्कभर पसरला होता. खेळांची धमाल झाल्यानंतर सर्वांनी एकत्रितपणे स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला. गरमागरम पदार्थ, गोडधोड आणि मित्रांसोबत केलेले गप्पाटप्पा यामुळे जेवणाचा आनंद अधिकच वाढला. जेवणानंतर सुरू झाला पिकनिकचा सर्वात मजेशीर भाग, तो म्हणजे वॉटर पार्क.
रंगीबेरंगी स्लाइड्स, वेलपू, पाण्याच्या उड्या आणि सतत घुमणारे जलक्रीडांचे आवाज, मुलांनी पाण्यात केलेली धमाल पाहण्यासारखी होती. थंड पाण्यात खेळताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद उमलून आलेल्या फुलांसारखा वाटत होता. अम्युजमेंट पार्कपासून ते वॉटर पार्कपर्यंत संपूर्ण अनुभव विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. पिकनिकची सुरुवात होताच मुख्याध्यापिका सौ शीला पाटील विद्यार्थ्यांसोबत राहून प्रत्येकाची उपस्थिती, सुरक्षितता आणि आवश्यक गोष्टींची बारकाईने पाहणी करत होत्या. विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी त्यांनी आणि शिक्षकांनी अगदी मनापासून लक्ष ठेवले. पाण्यात खेळताना, राईड्स करताना किंवा जेवणाच्या वेळी शिक्षकांची प्रत्येक विद्यार्थ्यावर जागरूक नजर होती. त्याचबरोबर शिक्षकांनी केवळ देखरेखीची जबाबदारीच पार पाडली नाही, तर मुलांसोबत खेळण्यातही मनमुराद आनंद घेतला. अम्युजमेंट पार्कमधील झोपाळे, खेळ, छोट्या स्पर्धा या सर्वात शिक्षकांनीही उत्साहाने सहभाग घेतल्यामुळे मुलांचा आनंद अधिकच दुणावला. मुख्याध्यापिका यांनी मुलांशी सतत संवाद साधत त्यांना प्रोत्साहन दिले, सुरक्षिततेच्या सूचना दिल्या आणि प्रत्येक विद्यार्थ्याने पिकनिकचा पूर्ण आनंद घ्यावा यासाठी त्यांनी खास प्रयत्न केले. या सर्वांमुळे पिकनिकचे वातावरण केवळ आनंदीच नव्हे, तर अत्यंत सुरक्षित, शिस्तबद्ध आणि कुटुंबियांसारख्या उबदार प्रेमाने भरलेले वाटले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Daily 2.0 हे न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.